Preview, preview, preview.
खांडबारा येथे अतिक्रमणामुळे निर्माण होतोय वाहतुकीस अडथळा, नोटीस दिल्यानंतरही अतिक्रमण हटविले नाही. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे मेन रोडवरील अतिक्रमण काढण्यासाठी ग्रामपंचायतीकडून व्यापाऱ्यांना नोटिसा बजावण्यात आल्या होत्या, मात्र त्याचा कोणताही परिणाम झालेला दिसून येत नाही. खांडबारा गाव मुख्य आठवडी बाजार असलेले एक महत्त्वाचे गाव असून या गावाशी परिसरातील अनेक खेड्यापाड्यांशी जोडले गेलेले गाव आहेत. गावात मेन रोड, सोनार गल्ली, बागडी बाजार, सिंधी गल्ली या परिसरात अतिक्रमणात वाढ झाल्याने वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होतो. यामुळे अनेकदा वाद निर्माण होत असल्याने दुचाकीस्वार आपली दुचाकी रस्त्यावर लावून वाहतूक कोंडी करत असतात. पोलीस प्रशासनानेही यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना केली पाहिजे, मात्र त्यावर काहीच ठोस उपाय होत नसल्याचे दिसून येते. त्या अनुषंगाने आज ग्रामपंचायत सभा संपन्न झाल्यावर खांडबाऱ्याचे सरपंच अविनाश गावित, उपसरपंच योगेश चौधरी, ग्रामपंचायत अधिकारी प्रवीण तावडे, ग्रामपंचायत सदस्य वरुण गावित, जगदीश गावित, तारकेश्वरी नाईक, आर बी वाघ, गणेश पाडवी, नागू पवार, अनुपम ठाकूर, गोलू नाईक, पोलीस कर्मचारी यांनी अतिक्रमण धारकांना रस्त्यावरील अतिक्रमण हटविण्यास सांगितले असून तसे न केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगितले. पुरुषोत्तम अहिरराव, NazarbaazNews, खांडबारा.